हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. हा वार आहे शनिवारचा. आज माझं इथं शनिवारचं सायंकाळचं रुटीन शेअर करण्यासाठी घेतलं आहे. आज केले होत्या शंकरपाळ्या, तर शंकरपाळ्याची रेसिपी पण शेअर केली आहे. आणि आता ब्लॉगला पण सुरुवात केली होती. टायमिंग झाला होता सव्वा सहा वाजले होते. घरातले सगळे कामं वगैरे उरकून घेतले. आज घर वगैरे सगळे पुसून स्वच्छ केले होतं. आणि आज म्हणलं इथं शंकरपाळी करू आणि शंकरपाळीची रेसिपी पण शेअर करण्यासाठी घेतली आहे. आणि त्यासाठी इथं मी एक कप जे एक फुलपात्र दूध घेतलं होतं आणि इथं तापण्यासाठी ठेवलं होतं. तर आज मा मी शंकरपाळीची रेसिपी पण शेअर करणार आहे. आणि आज आहे धनत्रयोदशी, तर माझ्याकडून तुम्हा सगळ्याला धनत्रयोदशीच्या हार्दिक शुभेच्छा. तर इथं मी पहिलं तर एक कप एक फुलपात्र साखर घेतली आणि एक फुलपात्र दूध घेतलं आहे आणि आता हे गरम करून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे एक मोठेसं अशी प्लेट घेतली होती आणि म्हणलं आज शंकरपाळी करून घेऊ. तर दिवाळीचा पहिला फराळ शंकरपाळीपासून सुरुवात केली आहे. तर शंकरपाळी करण्यासाठी इथं मी एक फुलपात्र वनस्पती डालडा घेतला होता, ते चांगला असा गरम करून घेतला आणि एक फुलपात्र ते पण घेतलं आहे. अगोदर तर मी पिठामध्ये हे सगळं एक वाटी डालडा घेतला होता, ते सगळा चांगला असा मिक्स करून घेतला आहे. गरमच होता, चमच्याने सगळं मिक्स करून घेतला आणि त्यानंतर थंड झाल्यानंतर हाताने असा मिक्स केला. थोडासा खाण्याचा सोडा आणि थोडंसं मीठ टाकलं आहे आणि हे दूध आणि साखर गरम करून घेतली होती. दरवेळेस तर मी पाण्यातच करत असते, आजच दूध घेतलेलं आहे कारण इथं मी शंकरपाळ्या थोड्या कमीच केल्या होत्या त्यामुळं, तर नाहीतर मी पाण्यातच करत असते. तर इथं छान असं थोडं थोडंसं पीठ टाकून चांगलं पीठ इथं मळून घेतलं आहे आणि हे झाकून ठेवलं. म्हणलं थोड्या वेळ झाकून ठेवू, तर बरोबर एक वाटी साखर, एक वाटी दूध, एक वाटी डालडा सगळं मिक्स करून चांगलं पीठ बरोबर त्याच्यामध्ये मिक्स करून घेतलं होतं आणि थोड्या वेळ झाकून पण ठेवलं. आणि इकडं तोपर्यंत तेल पण गरम करण्यासाठी ठेवणार होते. तर तेल गरम करण्यासाठी इथं कढई ठेवली आहे आणि हात पण इथं पहिलं तर स्वच्छ पु धुवून घेतले, शंकरपाळीचं पीठ मळून घेतलं होतं. आता इथं तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि म्हणलं बारीक गॅसवर ठेवले तोपर्यंत घरात दिवाबत्ती करून घेतलं. संध्याकाळ पण झालीच होती त्यामुळं. आणि इथं छोटीशी रांगोळी काढून घेतली, दारामध्ये दि दिवा लावून घेतलेला आहे असा. घरामध्ये दिवाबत्ती सगळं करून घेतलं. घर आज मी सगळे घरातले कामं लवकर उरकून घेतले होते, भांडे फरशी सगळं, गॅलरी पण सगळे स्वच्छ पुसून घेतली होती. आणि संध्याकाळचा स्वयंपाक पण करायचा होता. चार पाच वाजता शंकरपाळी करणार होते, पण म्हणा घरातले कामं वगैरे उरकून थोडासा मग आरामच केला होता. आणि आता मग जरा फ्रेश झाले, उठून चहा वगैरे करून पिला आणि आता इथं शंकरपाळी करण्यासाठी घेतला आहे. तर खाली बसूनच असं इथं म्हणलं शंकरपाळी करून घेऊ. तर सगळ्या शंकरपाळी इथं करून घेतल्या आहे. चमचा थोडासा असा वाकडा म्हणजे झाला होता शंकरपाळी क कट करताना, पण त्यांनीच मी करून घेतलेल्या इथं. छान अशा शंकरपाळ्या करून घेतल्या आणि रेसिपी पण अशी शेअर केलेली आहे इथं.
शंकरपाळीची. आणि असं आज सायंकाळचं रुटीन पण थोडंसं शेअर केलं आहे. सव्वा सव्वा सहा वाजता मी ब्लॉगला सुरुवात केली होती. आणि छान इथं शंकरपाळ्या पण तळून घेतलेल्या आहेत. गॅसवरतीच मी तेल तापण्यासाठी ठेवलं होतं बारीक गॅसवरती, तर चांगल्या अशा तळून घेतलेल्या आहेत. कलर ब चांग लालसर कलर येईपर्यंत. आणि थोड्या थोड्या करून अशा शंकरपाळ्या इथं तळून घेतलेल्या आहेत. तर आज म फक्त मी शंकरपाळीचं आणि थोडंसं सायंकाळचं रुटीन इथं शेअर केलं होतं. तर इथं सगळ्या शंकरपाळ्या तळून घेतल्या आणि आता इथं शंकरपाळ्या करून घेतल्या. तर संध्याकाळचं स्वयंपाकाची पण तयारी करायची होती. तर इथं गॅस बंद करून घेतला आणि आज छोटासा असा ब्लॉग केला आहे, शंकरपाळीचं रेसिपी शेअर केली आहे. आणि आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि ब्लॉग बघितला त्यांना मनापासून धन्यवाद.